जय जिजाऊ, जय शिवराय. एक मराठा, लाख मराठा. जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाचा पाचवा दिवस असून त्यांची तब्येत खालावली आहे. त्याच पार्श्वभूमीवर मराठा समाज आक्रमक झाल्याचे दिसून आले आहे. नवीन नाशिकमधील सकल मराठा समाजाच्या वतीने त्रिमूर्ती चौकातील शिवनेरी फार्मा या ठिकाणी एक दिवसाचे लाक्षणिक उपोषण तसेच एक दिवसीय बोंबाबंद आंदोलन करण्यास सुरुवात करण्यात आली आहे. येत्या दिवसात जर मनोज जरांगे पाटील यांच्या सरकारने मागण्या मान्य नाही केल्या किंवा त्यांच्या तब्येतीला काही बरे वाईट झाले तर नवीन नाशिकमधील सकल मराठा समाजाकडून मोठ्या स्वरूपात आंदोलन करण्यात येईल, असा इशारा यावेळी लोकशास्त्र न्यूजशी बोलताना आशिष हिरे यांनी दिला आहे. तसेच याची सर्वस्व जबाबदारी ही सरकारची असेल, असेही ते म्हणाले. दरम्यान या आंदोलनाप्रसंगी सकल मराठा समाजाचे अध्यक्ष अमोल पाटील, संजय भांबरे, विजय पाटील, पवन मटाले, योगेश गांगुर्डे, हर्षल चव्हाण, राम पाटील, जितेंद्र पाटील, योगेश पाटील, गोपी पगार, विशाल पगार, गौरव भदाने, हर्षद पाटील, शुभम महाले, राहुल काकळी, योगेश अहिरे, हरीश शेवाळे आदींसह मराठा समाजाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
5 दिवसापासून मराठा योद्धा जरांगे पाटील हे आंतरवाली सराटी येथे आमरण उपोषणाला बसले आहे. आज त्यांची परिस्थिती, पाचवा दिवस आहे, आज त्यांची परिस्थिती खूप खालावली आहे, अवघड परिस्थिती आहे. त्यांच्या नाकातून रक्त येत आहे आणि सरकार कुठल्याही प्रकारची दखल न घेता मस्त त्यांचे इकडे तिकडे प्रवेश चालू आहे, याला घे त्याला घे, पण आमच्या मराठा समाजाला फसवणूक केली जात आहे. तर येत्या काळात या एवढ्या 2 दिवसात अधिवेशन घेऊन आणि मराठा आरक्षणावर अंमलबजावणी केली नाही तर उद्या उठून आम्ही सर्व युवक, मराठा तरुण, कुठल्याही मराठा नेता, कुठलाही मराठा मंत्री, आमदार आम्ही त्यांना कुठेही फिरू देणार नाही. ही सरकारने दखल घ्यावी, अन्यथा बिकट परिस्थिती होऊन जाईल. जय जिजाऊ, जय शिवराय.
Lokshastra News साठी बंटी आडाव, सिडको.